स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या भरती चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे मोठे ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पद भरतीबाबत सर्वात महत्त्वाचे मोठ्या ठिकाणी अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, अपडेट खूप महत्त्वाचे म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी या व्हिडिओला लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अपडेट खूप महत्त्वाची, धक्कादायक आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो तलाठी पदभरतीची जी परीक्षा आहे ती रद्द करणार असा देखील मित्रांनो उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं. पण विद्यार्थी मित्रांनो, आता काय झालं आहे तर तलाठी पदभरतीची परीक्षा ठिकाणी रद्द केली जाणार नाही किंवा तलाठी पदभरतीची पुन्हा परीक्षा घेतली जाणार नाही असं देखील सांगितलेलं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, हेही सांगितलेलं आहे तलाठी पदभरतीची परीक्षा पुन्हा घेतली जाणार नाही, पण चौकशी आम्ही या ठिकाणी करू शकतो असं देखील सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, नेमका हा प्रकार काय याविषयी आपल्याला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे, म्हणून सर्वांनी व्हिडिओ लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. दुसरी गोष्ट, ज्यांनी आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झालं नसाल त्यांनी लवकरात लवकर जॉईन व्हायचं आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही ताबडतोब फ्रीमध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन होऊ शकता. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण पी डी एफ मटेरियल, सर्व नोट्स फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले जात आहे. तर आत्तापर्यंत भरपूर विद्यार्थी जॉईन झाले, तुम्ही जॉईन झाले नसाल तर लवकरात लवकर जॉईन व्हायचे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, राज्यामध्ये talathi bharti ही पारदर्शी पद्धतीने राबवली. या प्रक्रियेमध्ये कोणताही हस्तक्षेप झालेला नाही आहे. आरोप करणारे हे शासनाला बदनाम करण्यासाठी बेछूट आरोप करतात. आपण कोणत्याही चौकशीला सामोरे जाण्यासाठी तयार आहोत, अशी भूमिका मित्रांनो महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केली आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही चौकशीला ते सामोरे जाण्यासाठी तयार आहेत. पुढे बघा काय सांगितलेलं आहे, राज्यातील साडेपाच हजार किती मित्रांनो राज्यामध्ये साडेपाच हजार तलाठी पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली, त्यासाठी दहा लाख एक्केचाळीस हजार अर्ज आले होते. किती विद्यार्थी मित्रांनो, दहा लाख एक्केचाळीस हजार अर्ज आले होते. आणि विद्यार्थी मित्रांनो, आठ लाख नऊशे साठ उमेदवारांनी मित्रांनो ही परीक्षा दिली होती आणि ही परीक्षा टी सी एस कंपनीमार्फत घेण्यात आली आणि ह्या परीक्षेमध्ये मित्रांनो कोणालाही हस्तक्षेप करण्यास संधी नव्हती असं सांगण्यात आलेलं आहे. आणि या परीक्षेमध्ये सत्तावन्न प्रश्न हे अवघड होते. पेसा क्षेत्राचा निकाल बाजूला ठेवला आहे, त्यानंतर निकाल जाहीर करण्यात आला आणि दोनशे चौदा गुण असलेले सत्तावन्न उमेदवार आहे. ही सर्व निकालात मित्रांनो जाहीर केलेले आहे. आता बघा, नॉर्मलायझेशनमध्ये या ठिकाणी गुण मिळाले आहेत, परे परीक्षेत दोष नाही. तलाठी पदासाठी तीस लाख रुपये घेत तीस लाख रुपये घेतल्याचा आरोप बिनबुडाचा ठिकाणी आहे.
नंतर बघा यामध्ये काय सांगितलेलं आहे, हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना वाटले म्हणून पुन्हा परीक्षा घेतली जाणार नाही. बघा यामध्ये काय सांगितलेलं आहे, विजय वडेट्टीवार यांनी मित्रांनो प्रश्न उपस्थित केला होता की तलाठी पदभरतीमध्ये घोळ झालेला आहे, याची चौकशी केली पाहिजे. तर मित्रांनो यामध्ये काय सांगितलं, देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितलं होतं, तुम्ही पुरावे द्या, पुरावे योग्य असतील तरी चौकशी केली जाईल, ते योग्य जर असतील तर आम्ही तलाठी पदभरती प्रक्रिया रद्द करू असं त्यांनी सांगितलेलं होतं. आता काय सांगितलं जात आहे, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना वाटले म्हणून पुन्हा परीक्षा घेतली जाणार नाही. बघा काय सांगितलं आहे, पुन्हा परीक्षा घेतली जाणार नाही, पाहिजे तर चौकशी समितीमध्ये त्यांना घेतले जाईल असं सांगितलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो काय, तर चौकशी या ठिकाणी केली जाणार आहे आणि चौकशी समितीमध्ये विजय वडेट्टीवार यांना घेतले जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे बघा, याबाबत कोणत्याही चौकशीला सामोरे जाण्यासाठी आपण तयार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो कोणतीही चौकशी जर या ठिकाणी करायची असेल मग ती एस I T मार्फत हो किंवा कोणामार्फत हो, त्यासाठी आम्ही तयार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. परीक्षा ही पारदर्शी आणि प्रचलित पद्धतीने झाली आहे. काही जण शासनाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात, ज्यांच्यावर गुन्हा दाखल केले जातील, काही आरोप करणारे त्यांच्या अडचणीत गुंतलेले आहेत असा आरोप या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो हा सर्व प्रकार या ठिकाणी धक्कादायक आहे आणि विद्यार्थी मित्रांनो हा सर्व प्रकार खूप महत्त्वाचा आहे, म्हणून तुम्हाला मी ही अपडेट समजून दिलेली आहे की विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी मागणी काय केली होती विद्यार्थ्यांनी आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांना काय मिळत आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांनी मागणी अशी होती की तलाठी पदभरतीच्या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे, नाहीतर तलाठी पदभरतीची परीक्षा रद्द केली पाहिजे, ही मागणी होती. तर आता या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की पुन्हा परीक्षा घेतली जाणार नाही, आम्ही या ठिकाणी चौकशी करू आणि चौकशी समितीमध्ये विजय वडेट्टीवार यांना आम्ही घेऊ शकतो जर त्यांची इच्छा असेल तर, असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता पाहावं लागणार आहे की विद्यार्थ्यांनो ही चौकशी होणार आहे का नाही, चौकशी होणार असेल तर ती पारदर्शक होणार आहे की नाही, की त्यामध्ये या ठिकाणी घोळ केला जाणार आहे हे पाहावं लागणार आहे. पण जी काही अपडेट मिळत असते ती अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो, म्हणून ही अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.